अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मग बघा, पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडात ठेवायला सुरुवात केली तर समोर असणारी जी म्हणाल ती व्यक्ती तुमची होईल. बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात अशी एकतरी व्यक्ती असते की ती व्यक्ती सतत आपला अपमान करते, ती व्यक्ती सतत आपल्याला टाळाटाळ करते. आपण त्या व्यक्तीवरती प्रेम करतो, त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतो, त्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण धावतो, पण तीच व्यक्ती आपल्याला किंमत देत नाही, तीच व्यक्ती आपल्याला सतत टाळाटाळ करते, तीच व्यक्ती आपल्याला सतत इग्नोर करते. बघा, अशा इग्नोर करणाऱ्या व्यक्तीला, सतत आपला अपमान करणाऱ्या व्यक्तीला, आपल्यापासून दूर किंवा आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, त्यांचं स्थान त्यांना दाखवून देण्यासाठी, तुमचं जे काही बिघडलेलं रिलेशन आहे ते पूर्ववत होण्यासाठी, त्या व्यक्तीकडनं तुम्हाला जो काही त्रास होत असेल तर तो त्रास दूर होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेले आहे अत्यंत प्रभावी उपाय. बऱ्याच वेळा कमेंट वाचत असताना नव्याण्णव टक्के ज्या कमेंट्स आहेत त्या ह्याच असतात की ताई, माझ्याच घरातली माझी हक्काची व्यक्ती माझ्याशी बोलत नाही आहे, माझा पती मला सोडून गेलेला आहे, माझी पत्नी माझ्याशी नीट वागत नाही आहे, ताई माझी स्वतःची सासू जी मला किंमत देत नाही आहे, माझा सास सासरा जो आहे तो मला सतत त्रास देतो आहे, माझी जाऊ नीट वागत नाही, माझा दीर नीट वागत नाही. बघा, तुमचं कुठलंही रिलेशन खराब झालेलं असेल, तुमचं कुणाचंही तुमच्या घरामध्ये कुणाशी पटत नसेल, बाहेर कोणाशी पटत नसेल, हे रिलेशन तुम्हाला पटवायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे खेचून आणायचं असेल, जो व्यक्ती सतत तुम्हाला इग्नोर करतोय त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे जर अट्रॅक्शन करायचं असेल तर त्यासाठी हा अत्यंत जालिम उपाय आहे. हा उपाय आपल्याला कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. शुक्ल पक्षातला शुक्रवार असेल तर उत्तम राहील, कारण शुक्ल पक्षातील शुक्रवार हा उपाय करण्यासाठी अत्यंत कारक मानला जातो. एरवी तुम्ही कुठल्याही दिवशी केला तरीही चालेल. मग आता या उपायासाठी मी जे साहित्य सांगते ते साहित्य तुम्हाला व्यवस्थित घ्यायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे हिरवी वेलची, ज्याला इलायची म्हणतो. तुम्हाला सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि एक सुपारी घ्यायची. सात हिरव्या वेलच्या, एक सुपारी. जिथे कातरलेली सुपारी मिळते तिथे तुम्ही गेलात तुम्हाला कातरलेल्या सुपारीचे एक पाच सहा तुकडे भेटले तर बस होते. कातरलेल्या सुपारीचे एक पाच सहा तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. साहित्य पुन्हा एकदा ऐका, कातरलेल्या सुपारीचे पाच सहा तुकडे, सात हिरव्या वेलच्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत सात खडीसाखरेचे तुकडे. खूप मोठी खडीसाखर नाही, खूप छोटी पण नाही, मध्यम एवढी असणारी जी खडीसाखर असते या खडीसाखरेचे सात तुकडे.
सुपारी, खडीसाखर आणि त्याच्या <clears throat> त्याच्या सॉरी सुपारी, खडीसाखर आणि त्याच्यासोबत तुम्ही घेतलेली आहे हिरवी वेलची. तीनही गोष्टी तुम्हाला शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी एका लाल रंगाच्या कापडावर घ्यायच्या आहेत. लाल रंगाच्या कापडामध्ये तीनही गोष्टी ठेवून त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे. तयार केलेली जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे वश करायचं आहे, जी व्यक्ती इग्नोर करत आहे, तुम्हाला तिचं इग्नोर सहन होत नाही आहे, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या पायावर आणायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. नाव घेत असताना जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा ओम ह्रीम सॉरी ओम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम केतन वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम प्रशांत वश वश स्वाहा. ओम ह्रीम क्लीम समीर वश वश स्वाहा. हा एक साधा सोपा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मध्ये जी मी नावं घेतलेली आहेत त्यामध्ये तुम्ही कुठलीही नावं घेऊ शकता. नावं घेतल्यानंतर हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला त्या कापडाला एक गाठ मारायची आहे. खडीसाखर, सुपारी आणि हिरवी वेलची असणाऱ्या त्या कापडाला तुम्हाला एक गाठ मारायची आहे आणि तयार केलेली ही जी छोटीशी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या सोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. तुम्ही ड्रेस साडी घालत असाल तर त्या पदराला बांधा, तुम्ही ड्रेस घालत असाल तर त्याच्या खिशाला अटकवा, ओढणीवाला ड्रेस असेल तर ओढणीला लावा. कमीत कमी तुम्हाला चोवीस तास, पुरुष करत असेल तर पुरुषांनी ट्रॅकमध्ये, टी शर्टमध्ये, शर्टाच्या खिशात ठेवू शकता. तुम्हाला कमीत कमी चोवीस तास ह्या तीनही गोष्टी आपल्यासोबत ठेवायच्या आहेत. किती? चोवीस तास. चोवीस तास ह्या तीन गोष्टी सोबत ठेवल्यानंतर तुम्हाला तीनही गोष्टी त्या लाल कापडातून सोडायच्या आहेत, बाहेर काढायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या तीनही गोष्टी कुटायच्या आहेत. तुम्ही खलबत्त्यात कुटू शकतात, दगडाने कुटू शकतात किंवा तुम्ही मिक्सरला लावू शकतात. तर मिक्सर सगळ्यांकडेच असतो, मिक्सरला सोपं पडेल. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, त्याची बारीक पूड तयार करून घ्यायची. ठीक आहे. तयार केलेली जी पूड आहे ती तुम्हाला एका छोट्या डबीत ठेवायची. छोटीशी डबी डबी घ्या किंवा एखादं कागद घ्या, कागदामध्ये तुम्ही ठेवली तरीही चालेल. आता काय करायचं तर तुम्हाला अकरा दिवसांमध्ये मोजून अकरा दिवसांमध्ये त्या व्यक्तीशी तुम्हाला एक चार पाच वेळा तरी कॉन्टॅक्ट करायचा आहे. ती तुमचा अपमान करत असेल, इग्नोर करत असेल, तुम्हाला भाव देत नसेल किंवा अजून काहीही करत असेल, त्याला जे करायचं आहे ते करायचं. फक्त तुम्ही त्या व्यक्तीच्या समोर जा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न प्रयत्न करा. एक शब्द तो व्यक्ती बोलला तरी खूप आहे. फक्त जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी बोलायला जाल तेव्हा काय करायचं, ही जी पूड आहे, ही जी पावडर आहे ती आपल्या तोंडात ठेवायची. आपल्या तोंडात या भागात किंवा या भागात कुठेही तुम्ही ती दाबून ठेवा. थोडी किंचित पावडर काढायची, तोंडात ठेवायची, त्या व्यक्तीशी बोलायचं. एक शब्द बोलला तरी खूप आहे. तुम्ही कॉलवर पण बोललात तरीही चालेल किंवा तुम्ही समोर बोलला बोललात तर उत्तम राहील. बोलल्यानंतर काय करायचं, थोडंसं बाजूला यायचं, त्या व्यक्तीपासून थोडंसं बाजूला यायचं आणि तुमच्या तोंडात असणारी ही जी पूड आहे ती फुंकून टाकायची, थुकून टाकायची. तिची जी लाळ आहे ती तुम्ही गिळू शकता, फक्त ती पावडर जी आहे ती खायची नाही. बाहेर आल्यानंतर ती थुकून टाकायची. अकरा दिवसांमध्ये बघा, मोजून अकरा दिवसांमध्ये तुम्हाला जेवढे वेळा शक्य तेवढे वेळा त्या व्यक्तीशी बोलण्याचा प्रयत्न करा आणि जेव्हा जेव्हा त्या व्यक्तीशी बोलायला जा तेव्हा फक्त ही चिमूटभर पूड तुमच्या तोंडात ठेवा. अकरा दिवसानंतर तुम्ही स्वतः सांगाल की ताई, माझ्या आयुष्यातून दूर गेलेली व्यक्ती माझ्या आयुष्यात पुन्हा परत येत आहे. तुम्ही स्वतः रिअलाईज कराल की जी व्यक्ती तुम्हाला भाव देत नव्हती, किंमत देत नव्हती, तीच व्यक्ती तुमच्याकडे आता पुन्हा परत आलेली आहे. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. सांगितलेल्या तीनही गोष्टी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, वशीकरणासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. जशा या तीनही गोष्टी मंत्रस्तोत्र म्हणून अभिमंत्रित करून तुम्ही सोबत ठेवाल आणि जेव्हा त्या गोष्टी तुम्ही तुमच्या तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी तुम्ही बोलाल, शंभर टक्के सांगते परिणाम दिसायला सुरुवात होईल. कितीही दूर गेलेली किंवा कितीही तुम्हाला त्रास देणारी जी व्यक्ती असेल ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. या तीनही गोष्टी नवग्रह स्थिर करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. शुक्रग्रहाला मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याच्याकडे धन धन दौलत तर असतेच, ज्याच्याकडे शुक्र मजबूत असतो त्याच्याकडे अट्रॅक्शन पॉवर म्हणजे आकर्षण क्षमता ही खूप जास्त असते. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल आणि या तीनही गोष्टी तुम्ही तुमच्या तोंडात ठेवून जेव्हा त्या व्यक्तीशी तुम्ही बोलायला जाल, लक्षात ठेवा शुक्राची साथ मिळेल, ज्यामुळे आकर्षण क्षमता जी आहे ती दुपटीने तुमच्याकडे वाढेल. खूप साधा सोपा उपाय आहे, लाल किताबमधील उपाय आहे, हा खास करून वशीकरणाचा उपाय आहे, नक्की करा.